कहार समाज संघटनेचा पाचवा वर्धापन दिन आहे. दहावी व बारावी मुलांचं गुणगौरवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ह्या निमित्ताने श्रीधर पांडुरंग श्रीधर पंडुरे सर यांनी दोन हजार वीसमध्ये कहार समाज संघटना ही स्थापन केली आहे. कारण की काही गरीब मच्छीमारांचे काही विविध योजना किंवा काही योजनेपासून वंचित आहेत, त्याच्यामुळे हे कार्यक्रम निमित्ताने ठेवलेलं आहे. माझं मत एवढंच आहे की सर्व संस्थेचे मच्छीमार समाजांनी सर्वांनी येऊन ह्या गुणगौरवाच्या मुलांना, विद्यार्थ्यांना आशीर्वाद द्यावा, एवढंच सांगतो मी. मी अंकुश रामभाऊ बलाया, कहार समाज संघटनेचा राष्ट्रीय महासचिव ह्या नात्याने मी तुम्हाला बोलतो सर. मारी करतात कोळी बांधव तिकडे, ते आमचेच बांधव होत म्हणायचं. जे गोड्या पाण्यात, खाऱ्या पाण्यात जे मासेमारी करतात तो आम्हाला कायदा लागू करण्यात यावा. मराठवाड्यातील सर्व गोड्या पाण्यातील मच्छीमारांना हे कायदा लागू करण्यात यावा. व तसा दुसरा कायदा असा आहे की जे उजनी धरणे, त्या उजनी धरणावर ज्या पद्धतीने मासेमारी करून मच्छीमार उपजीविका भागवतो त्याप्रमाणे आम्हाला तो कायदा लागू करण्यात यावा. व तसं जर नसन शासनाला जर जमत तर तिसरा पर्याय असा आहे की मच्छीमारांना कायमस्वरूपीचा परवाना पास देऊन वार्षिक कर लावण्यात यावा. कारण जेणेकरून वारा वादळात त्यांचे होडी किंवा जाळे मासेमारी करताना जर जीवित काही जर हानी जर झाली तर त्याला शासनाचा काहीतरी लाभ मिळावा. म्हणून शासनाला माझी एवढीच नम्र विनंती आहे की ह्या सर्व तळागाळातील मच्छीमारांचा सर्वे करून यांना कायमस्वरूपीचा मासेमारी परवाना कर देण्यात यावा, जेणेकरून गरीब मच्छीमार अडाणी समाज असल्यामुळं याची लुटमाप होणार नाही. हे शासनाने लक्षात घेऊन गरीब मच्छीमारांना न्याय द्यावा.